Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. मुंडेंना वाचवण्यासाठी भाजपची खेळी, आमदार धस निघाले बोगस.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे तसेच त्यांचे राईट हँड वाल्मिक कराड यांच्या विरोधात पुरावे सादर करून राज्यभर रान पेटवणारे भाजपचे आमदार सुरेश धस हे बोगस निघाले आहेत. मुंडेंच्या विरोधात त्यांनी तलवार म्यान केल्याचे आता दिसू लागले. एवढेच नव्हे तर धनंजय मुंडे आणि माझी दोन वेळा भेट झाली. आमचे मनभेद नाहीत, मतभेद आहेत असं लोकांना वेड्यात काढणारे वक्तव्य त्यांनी केलं. त्यामुळे धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद वाचवण्यासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे तसेच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनीच ही खेळी केल्याचे दिसून येऊ लागले आहे. राजकारणात काहीही होऊ शकते हे पुन्हा सिद्ध झालंय. मराठ्यांच्या हातातून मराठ्यांवर वार करण्याचा हा प्रकार असल्याचे मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. आमदार धस यांनी आमचा विश्वासघात केला असे ते म्हणाले. त्यामुळे धनंजय मुंडे यांचे तोंड देखील बघणार नाही. आधी अनेक वादग्रस्त आणि भडक वक्तव्य करून मीडियामध्ये चर्चेत राहणारे आमदार सुरेश धस यांनी गळाभेटी घेतल्या आणि राज्यातील जनतेला एक प्रकारे उल्लू बनवले हे नक्की. प्रिसिजन फाउंडेशनच्या संगीत महोत्सवाला आज सायंकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात होणार सुरुवात. आज डॉक्टर शंतनू गोखले यांचे संतूरवादन तर असद खान यांचे सितारवादन ऐकता येणार. त्याचप्रमाणे पंडित भुवनेश कोमकली आणि पंडित व्यंकटेश कुमार यांचे देखील गायन सादर होणार. गेल्या 15 ते 20 वर्षांपासून शहरात लागू असलेला सुपर टॅक्स Solapur महापालिका प्रशासन यंदाच्या अर्थसंकल्पात रद्द करणार. Solapur आतील होम मैदानावर सुरू असलेल्या इलेक्ट्रो 2025 च्या प्रदर्शनाला मिळतोय भरघोस प्रतिसाद. उद्या रविवार असल्यामुळे प्रदर्शन सकाळी 11 ते रात्री 9:30 पर्यंत सुरू राहणार. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे वादग्रस्त वक्तव्य. म्हणाले, भिकारी देखील 1 रुपया घेत नाही, मात्र आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा देतो. उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले, नांदेड जिल्ह्यातील वसमत येथे सर्वाधिक हळद उत्पादन होते म्हणून संशोधन केंद्र उभारले. सांगलीमध्ये हळद संशोधन उपकेंद्र उभारणार.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
मुंबई गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात 20 फेब्रुवारी रोजी 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कोल्हापुरातील शाहू स्मारक भवनात होणार राज्यव्यापी बैठक. कायदा दुरुस्ती विधेयक संयुक्त संसदीय समितीसमोर दाखल. वक्फ बोर्डाकडे देशात सुमारे 9.5 लाख एकर जमीन. देशातील 280 स्मारके वक्फ बोर्डात. 14 मार्चपूर्वी निवडला जाणार भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष. यंदा दक्षिण भारतातील अध्यक्ष निवडला जाण्याची शक्यता. देशभरातील CBSE पॅटर्नच्या 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षा आजपासून झाल्या सुरू. देशात 44 लाख विद्यार्थ्यांची नोंद. मुख्यमंत्र्यांप्रमाणेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्थापन केली वॉर रूम, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केला समन्वयक कक्ष. मुलींच्या मोफत फी माफीची विविध कॉलेजमधून टोलवाटोलवी. शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील कॉलेजला अचानक भेटी देणार. शिवजन्मोत्सव पाळणा आणि मिरवणुका यामुळे Solapur शहरात मंगळवारी रात्री 8 वाजल्यापासून बुधवारी मध्यरात्री 1 वाजेपर्यंत वाहतूक मार्गात पोलीस प्रशासनाने केला बदल. नियम डावलून 238 कोटी रुपयांचे Solapur DCC बँकेचे कर्ज देणाऱ्या 35 संचालकांच्या अपिलावर 4 आठवड्यात सहकार मंत्र्यांनी निर्णय घेण्याबाबत उच्च न्यायालयाने दिला आदेश. देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तांची निवड करण्यासाठी सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली होणार बैठक. विद्यमान आयुक्त राजीव कुमार हे 18 फेब्रुवारी रोजी होणार निवृत्त.
Kia, movement that inspires.
Solapur आतील लक्ष्मी मार्केटकडील दुर्गंधीयुक्त स्वच्छतागृह हटवण्यासाठी Solapur आतील महिला आज सायंकाळी सिद्धेश्वर मंदिरात करणार महाआरती. Solapur शहरातील नागरिकांना रस्त्यावरील कचरा उचलण्याची सवय लागावी यासाठी महापालिकेने मंगळवारी आयोजित केली धावता धावता कचरा उचलण्याची प्लॉग रन रॅली. राज्यातील महायुती सरकार शेतकरी विरोधी, धानाच्या पोत्यांमध्ये व सुतळीतही कोट्यावधींचा भ्रष्टाचार, नाना पटोले यांचा आरोप. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, Maharashtra तील तुरुंग 26/11 मधील आरोपी तहवूर राणासाठी तयार, अमेरिकेने प्रत्यार्पणाला दिली मान्यता. राज्याचा सांस्कृतिक विभाग करणार रणवीर अलाहाबादियाची चौकशी, पोलिसांना रणवीरचा फ्लॅट बंद आढळला, 2 समन्स बजावल्यानंतरही हजर नाही.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
अमेरिका आज 119 भारतीयांना जबरदस्तीने हद्दपार करणार. विमान अमृतसर विमानतळावर उतरेल. यामध्ये पंजाबमधील 67 आणि हरियाणामधील 33 लोकांचा समावेश. पंजाबमध्ये 4 ठिकाणी लागले खलिस्तानी पोस्टर्स. दहशतवादी पन्नूने सोशल मीडियावर शेअर केला व्हिडिओ. मुख्यमंत्री भगवंत मान यांना दिली धमकी. नाशिकचे पालकमंत्री भुसेच, एकनाथ शिंदे यांचे संकेत. नाशिकमध्ये आढावा बैठकीमध्ये साधला संवाद. स्वच्छतेच्या जागतिक विक्रमाकडे महाकुंभाची वाटचाल. 300 कामगारांनी एकाच वेळी 3 घाटांवर स्वच्छता मोहीम राबवली. नद्यांच्या संवर्धनाचा दिला संदेश. राज्यात लव जिहाद विरोधात कायदा येणार. पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती गठीत.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.